शिवराज्यभवन मराठा समाजाला दिशा देईल, खासदार धैर्यशील माने. हातकणंगले येथील भवनाच्या कामाची पाहणी. हातकणंगले येथील शिवराज्यभवन मराठा समाजातील तरुणांना दिशा देणार ठरेल, यासाठी अजिबात निधी कमी पडणार नाही अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. हातकणंगले येथील शिवराज्य भवनाच्या जागेवर खासदार धैर्यशील माने यांनी भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. त्याचबरोबर पेठवडगाव शिरोळ येथेही शिवराज्य भवन साकारत आहे. इचलकरंजी येथेही स्वतंत्र भवन उभारण्याचा मानसही त्यांनी व्यक्त केला.
यावेळी I T आयमध्ये समस्त मराठा समाजाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार धैर्यशील माने यांचा सत्कार समाजाच्या वतीनं हातकणंगले नगरसेवक राजू इंगवले, पुंडलिक बिरंजे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हातकणंगले नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी विशाल पाटील, अमोल बीडकर, प्रवीण पाटील, अभिजित घोरपडे आदी मान्यवर उपस्थित होते.
निर्मिती या ठिकाणी होती. पहिला टप्पा म्हणून आता रस्ता आणि त्याचं कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर शिरोळ तालुक्यातलं कामकाज त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. शिरोळ तालुक्यातल्या शिवराज्य भवनचं, वडगावचं त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हुपरीचं काही दिवसातच त्याचं त्या ठिकाणी सुरुवात होईल. तालुक्यातल्या प्रत्येक विभागामध्ये आम्ही त्याच्या बाबतीतली या ठिकाणी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर इचलकरंजीतली समाज बांधवांनी मला त्या पद्धतीची मागणी केलेली आहे. त्यांची जागा एकदा प्रस्तावित झाली, प्रस्ताव तयार झाला की निश्चितपणे त्याच्याही बाबतीत आम्ही पॉझिटिव्हली त्यातनं मार्ग काढू. आज मला मनापासूनचा आनंद होतोय की अतिशय गतीनं या ठिकाणी काम चालू आहे आणि कुठल्याही तालुक्यातल्या शिवराज्य भवनला पैसे कमी पडणार नाहीत याची खबरदारी आम्ही या ठिकाणी लोकप्रतिनिधी मी घेतोय. मी मनापासून आज ह्या सगळ्या उपक्रमाला प्रशासनातले सर्व अधिकारी, विशालजी पाटील असतील, त्यांचे सर्व सहकारी, आमचे सर्व नगरसेवक असतील, इथले तालुक्यातली सगळी मराठा समाजाची बॉडी असेल, या सगळ्यांनी अतिशय अहोरात्र प्रयत्न करून त्यांचं स्वप्न आज या निमित्तानं साकार होतं आणि त्याचा दुवा म्हणून काम करण्याची संधी मला या ठिकाणी मिळते. या सगळ्या समाज बांधवांचं स्वप्न त्या भविष्याची पिढी घडवण्याचं आहे आणि त्या पिढी घडवणारी ही वास्तू या ठिकाणी तयार होते. मी मनापासून आजच्या ह्या कार्यक्रमाला आपण मला जो आदर सन्मान दिला त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
सूत्रसंचालन मिलिंद ढवळे पाटील यांनी केलं. स्वागत शिवाजी पाटील यांनी केलं. यावेळी रमेश घोरपडे, निशिकांत पाटील, भाऊसाहेब फासके, जयसिंग शिंदे, प्रवीण खोपकर, डॉक्टर अभय यादव, प्रवीण केरले, संजय शिंदे, उत्तम देसाई, राहुल पाटील, सूरज पाटील, सचिन इंगळे, भगवानराव पोळ, उत्तम मिठारी, जयसिंग शिंदे, राजेंद्र वाडकर, सुभाष चव्हाण, दीपक पाटील, अमोल चव्हाण, कृष्णात जाधव, प्रशांत निकम, रोहित पाटील, प्रशांत पाटील, अनिरुद्ध पाटील, दिग्विजय पाटील, विकास पाटील, धनाजी कोप फोपले धनाजी फोपले, बाळासाहेब शिंदे, नगरसेवक दीनानाथ मोरे, अनिल बागडी पाटील, संभाजी भोसले, दीपक पाटील उपस्थित होते. आभार रवींद्र पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.